आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. उद्योजक राजीव जयकुमार पाटील, राहणार गोविंद सावंत हाऊसिंग सोसायटी, सम्राटनगर, कोल्हापूर. ते नेहमी दिवसभर घर बंद करून व्यवसायाच्या ठिकाणी जातात. दिनांक बारा जून रोजी राजीव पाटील हे त्यांच्या वयस्कर सासऱ्यांना घरी ठेवून बाहेरील बाजूस कुलूप लावून गेले होते. दुपारी तीन ते साडेतीन वाजताच्या सुमारास दोन हेल्मेटधारी अज्ञात चोरट्यांनी घराच्या बाहेरील मुख्य दरवाजाचं कुलूप उघडून आत प्रवेश केला. राजू पाटील यांच्या सासऱ्यांना चाकूचा धाक दाखवून घरातील सोन्याचे दागिने असलेले दोन लॉकर चोरून नेले. कोल्हापूर शहरामध्ये अशा प्रकारे दिवसा जबरी चोरीचा गुन्हा असल्यानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरकडील पथक तयार करून गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. तपास करत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा प्रकाश चौगुले यानं व त्याचे साथीदार यांनी मिळून केला असून ते लक्ष्मी टेकडी या ठिकाणी वेरणा गाडीतून येणार आहेत अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं कोल्हापूर ते बेळगाव जाणाऱ्या हायवे रोडवर लक्ष्मी टेकडी इथं तपास पथकानं सापळा लावून प्रकाश दत्तात्रय चौगुले वयवर्ष अडतीस राहणार हंचनाळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव व अमित विश्वनाथ शिंदे वयवर्ष पंचवीस राहणार यादवनगर, डवरी वसाहत, कोल्हापूर यांना त्यांच्या कब्जातील वेरणा गाडी नंबर एम एच पंचेचाळीस ए बावीस डबल झिरो व ॲक्सेस मोपेड गाडी क्रमांक एम एच झिरो नऊ डी वाय सतरा त्र्याहत्तर यासह ताब्यात घेतले. सदर कब्जातील वाहनांची तपासणी केली असता वेरणा गाडीच्या डिक्कीमध्ये तीन लहान लॉकर, दोन बॅगा, चाकू, दोन हेल्मेट, रेनकोट असं साहित्य मिळून आले. सदर लॉकरबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. म्हणून दोघांना विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण तपास केला असता प्रकाश दत्तात्रय चौगुले हा राजू पाटील यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून नोकरीस आहे. प्रकाश चौगुले हा राजू पाटील यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करत असल्यानं त्याला त्यांच्या घराची सर्व इत्यंभूत माहिती होती. त्यानं त्याचा साथीदार अमित विश्वनाथ शिंदे यांच्या मदतीनं दुपारच्या वेळेस राजू पाटील यांच्या राहत्या घरी जाऊन घराच्या बाहेरील बाजूस ठेवलेल्या चावीनं कुलूप काढून घरात प्रवेश केला. घरात वयस्कर सासऱ्यांना चाकूचा धाक दाखवून घराच्या वरच्या मजल्यावर जाऊन वरच्या मजल्यावर लॉकरच्या चाव्या ठेवल्या ठिकाणावरून चाव्या घेऊन घरातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम ठेवलेली एकूण तीन लॉकर चोरल्याच्या कबुली दिली आहे. सदर आरोपीच्या कब्जातील वेरणा गाडीत असलेल्या लॉकरमध्ये चारशे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये व गुन्हाकरता वापरलेली वेरणा व ॲक्सेस असा एकूण पन्नास लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, वैभव पाटील, प्रदीप पाटील, रुपेश माने, विशाल खराडे, विनोद कांबळे, संतोष बर्गे, अरविंद पाटील, रामचंद्र कोडी, संजय पडवळ, कृष्णात पिंगळे, अमित सर्जे, सचिन बेंडखेळे यांनी केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.